हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आता व्हिडिओ काढायचा आहे मला, दिवस मावळतोय आणि उद्या मला व्हिडिओ काढाय वेळ भेटन का नाही मला माहिती नाही. हे बघू शकताय, आज जेवण वगैरे काही केलं नाही कारण खूप टेन्शनमध्ये होते मी. तुम्ही लोक सगळे म्हणताय मला लग्न कर, लग्न कर. अहो, त्या सोन्यासारख्या लेकरांचा किती उन्हाळा होईल ह्याचा विचार केलाय का कोणी? त्या लेकराचा विचार करून बघा एकदा. कोणीतरी फसवल लग्न करतो म्हणून, जसं पहिलं फसले मी. त्या नराधमानं माझं आयुष्य एवढं खराब करून टाकलं. फार डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली. गोळ्या खाऊ खाऊ आयुष्य जगते मी. आणि उद्या दुसरा नराधम येऊन तोच करणार आहे. त्यामुळं लग्न करून काय उपयोग नाही. आणि दुसरी गोष्ट, मला ज्यांनी कमेंट केल्यात ना की नवऱ्याचं काही चुकीचं बोलणं नाही, हीच पळून आली तिथून, हीच नांदली नसन, मी छिनालबाई आहे, फलानं बिस्तानं, त्या निर्लज्ज लोकांना कमेंट करणारा हे कसं कळत नाही की एवढं घाण बोलल्यावर हा माणूस त्रास, एवढं घाण बोलतोय म्हणजे हा त्रास कोण्या पद्धतीचा देत असेल मला. असा मारत होता की जीव जाईपर्यंत तो थांबत नव्हता तो माणूस. रात्री बेरात्री लपून छपून दिवस काढले मी दोन लेकरं होस तर. ती दोन लेकरं बी नसते होऊ दिले, पण आईवडिलाची इच्छा होती की मी दोन लेकरं होस तर नांदावं आणि नंतर तो माणूस बदलून जाईल, लेकरं बाळं झाल्यावर तुझं चांगलं होईल, ह्या अपेक्षेनं मी तिथं राहिले. पण त्यांना एवढा माज होता की तो धीर म्हणणारा जो जेलमधून आला ना बाहेर, त्यानं माझ्या आयुष्याची पार वाट लावून टाकली. मला काही ऑप्शनच ठेवलं नाही तिथं राहण्यासाठी. आणि तो नराधम एवढं घाण बोलतोय मला. तुम्हाला चांगलं वाटतं का बरं ते? आतापर्यंत माझ्याकडं तुम्हाला दाखवण्यासाठी काही पुरावा नव्हता, पण आता मी पुराव्यासहित तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवली तर तुम्ही त्याची बाजू घेऊन बोलता. म्हणजे एखाद्यावर अन्याय होतोय, तुम्ही त्याची नाही बाजू घेत, जो अन्याय करतोय त्याची बाजू घेते. ह्यालाच तर म्हणते चोराच्या उलट्या बोंबा. ठीक आहे, तुम्ही लोक पण असाच अन्याय करा माझ्यावर, मला काही फरक पडत नाही. माझ्या बापाला कोण भरवतंय काय माहिती. मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ बनवते म्हणून मला माझ्या गावातले हे पाहुणे रावळे कोण भरवतंय का मी त्यांच्या घरचं जाऊन खायले मला माहीत नाही आहे, का मी तुमच्या घरचं येऊन खाते हे पण मला कळत नाही आहे. मी तर स्वतः मरायला लागले माझ्या माझ्या मरणानं, माझ्या नशिबानं. आणि हे सगळे लोक माझ्या बापाला भरवतात की तुमची पोरगी व्हिडिओच काढती, तुमची पोरगी नाचतीयच. का लोकांना माझ्या व्हिडिओचा त्रास आहे बाबा? तुम्हाला बघू वाटलं बघा, नाही तर बघू नका माझे व्हिडिओ. एवढं पण सांगते मी. मला स कमी मिळेल नाही तर जास्त मिळेल सपोर्ट, किंवा तुम्ही नाही सपोर्ट केला तरी ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील ते लोक मला सपोर्ट करतील. पण हे ज्यांना माझे व्हिडिओज खटकतात त्यांनी बघूच नका. आता हे गाववाले पण व्हिडिओ बघतात. आता हे आमचं भांडण वगैरे काय असेल ते टाकलेलं सगळं.
महाग आमची टी गावातले लोक पाहुणे रावळे आणि त्यातले त्यात मला तर एवढं नाव ठेवतात की त्यांचं मला नाव ठेवल्याशिवाय पोट भरतच नाही. आणि माझ्या बापाचे कानं भरवल्याशिवाय पण त्यांचं पोट भरत नाही आणि लोकांच्या घरात भांडणं लावल्याशिवाय त्यांचे पोट भरत नाही. पण आज माझ्या घरात लावून दिलं तरी उद्या घरात त्यांच्या त्यांच्या घरात बी देव सत्यनाश करीन. ज्यांनी माझ्या बापाचे कानं भर भरवलेत की मी व्हिडिओबद्दल व्हिडिओ काढते, असं करते, तसं करते. मी माझ्या पोटासाठी दोन पैसे कमवण्यासाठी काढते, दाखवते आणि जेव्हा मी यूट्यूबवर काम करते तेव्हाच मला यूट्यूब दोन पैसे देते. आताशी कुठं माझं एक पेमेंट झाले तर लोकांचे डोळे फिरले, लोकांना देखवा नाही. देखवा नाही का बघवा नाही काय माहिती. मी ड्रेस घातलेला बघवत नाही, मी साडी घातलेली बघवत नाही, काहीच बघवत नाही. फ्रेंड, झालं का सगळ्यांचं चहा पाणी? तर काल माझा व्हिडिओ बनवता बनवता मोबाईल ऑफ झाला, नाही तर मी कालच व्हिडिओ अपलोड करणार होते. तर सगळ्यांनी माझ्या लाईव्हला एवढे छान कमेंट केला, एवढं प्रेम दाखवलं, त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. तर एक आयडिया आहे माहेची कॉमेडी म्हणून, त्यांनी खूप घाण कमेंट केली आणि मला चिन्हाल पण म्हणलेलं आहे. तर त्या आय डीला तो आहे का ती आहे माहिती नाही, पण दुसऱ्याच्या दुःखावर मीठ चोळायला एक नंबर लोक असतात. आणि त्या नराधमानं एवढ्या घाण घाण शिव्या दिल्या, तुम्हाला ऐकायला चांगलं वाटतं का बरं ते? बरं ठीक आहे, तुम्हाला विश्वास यायचा नाही म्हणून मी ते व्हिडिओ टाकला. तर कदाचित मला वाटलं होतं तुम्हाला वाटेल की बा कुठंतरी हिच्यावर अन्याय झालेला आहे, पण नाही, तुम्हाला ते नाही वाटलं, तुम्ही त्या माणसाची बाजू घेताय. मला सांगा, तो म्हणतो की माझे लेकरं मला परत कर आणि मला माझे लेकरं आश्रमात टाकलेत. एवढा त्याला काळजी होती ना, तर मग का जन्माल्यापासून त्याच्या टाळूवर तेल वाटायचं माहीत नाही, त्याला चांगले कपडे घ्यायचे माहीत नाही, का त्याचा वनवास लावलाय असा, मग सांगा तुम्ही. आणि जर तो एवढा एवढा निर्मळ मन मला नाही ना, एखाद्या मुलीवर एवढं कोणीतरी अन्याय करते त्याचं नाही का. आमच्याकडून एक लाख हुंडा, दोन तोळे सोनं घेतलं, आमच्याकडून सगळे भांडे भरून घेतले, आमच्यावर नाही का जबरदस्तीचं ओझं लावून माझ्या आईवडिलांना पैसे मागितले, त्यांना ब्लॅकमेल केलं, टॉर्चर केलं, मला खूप त्रास दिला त्या गोष्टीमुळं. एवढं सगळं सहन करून मी त्याचे लेकरं इथं सांभाळते. आणि मला सांगा, मी एक आई आहे आणि आई म्हणजे आईपेक्षा जगात काहीच मोठं नाही आहे. तसं मी त्या लेकराची आई आहे आणि ह्या माणसाने त्या लेकरांना जर कधी मया दया लावली असती, आता तुम्हीच त्यांच्या तोंडाने ऐका त्या मुलांच्या. एके दिवशी मी त्यांना सुट्टीला आलं ना तर मी त्यांना व्हिडिओ बनवायला होते. मी काही शिकवत नाही, पण ते स्वतःच्याच तोंडाने काय बोलणार ते तुम्ही ऐका. तर ह्या नराधामानं त्यांना कधी मयाच लावली नाही. मग कुठले लेकरं ह्याला बोलत बी नाहीत आणि रडतेत लेकरं धाई धाई, आम्हाला त्याच्याकडे जायचं नाही, आम्हाला मारून टाकेल. का त्यांच्या तोंडात असे शब्द येते सांगा तुम्ही. ह्यांची वर्तणूक कशी आहे, खाटीकसारखी वर्तणूक आहे ह्या लोकांची.
आणि परत माझा बी जीव वादाय बसलेत ती. माझे लेकरं म्हणतात, मम्मी तू कसं बी जग, आम्हाला काही देऊ नको, पण इथं राहा आमच्या डोळ्यासमोर, आम्हाला आई म्हणून जग तू. काही कर मम्मी, पण आमच्यासाठी जग, आम्हाला सोडू नको. मग मी त्या चिमुकल्यांना का सोडून देऊ, तुम्हीच सांगा. माझं हृदय काय म्हणत असेल त्यांच्या. आणि मला बाजूनी बोलताय की तो ब लेकरं न्यायला तयार नाहीये तरी बोलतोय. त्याला लय वेळेस ये म्हणलं पण तो येत नाहीये. उगं ते म्हणतोय तसा, पण लेकरं नेत नाही. नेणार आहे ना हजार वेळेस. सात आठ वर्ष झालं माझे लेकरं घेऊन मी इथं राहते, पण तो कधीच आला नाही. बोलवलं तरी आला नाही तो. त्यांना खटकते त्यांनी बघू नका, जाऊ द्या, जगू देण्याचा प्रयत्न करा, मला सुखानं जगू द्या. माझा चौकून वन आहे, माझं खूप अवघड आहे जीवन जगणं. त्या ह्याच्यावर दुःखावर कोणी कोणी मीठ चोळून नाल धंद्यावाली मला म्हणतात ना, ती म्हणू नका. तुमच्या पण घरात आई बहीण आहेत. आणि तो जो नराधम आहे ना, जो मला म्हणलाय त्या रेकॉर्डिंगमध्ये, तो माणसाच्या अवलादीचा नाही. त्याला माणूस म्हणावं तर अक्कल नाही, गाढव म्हणावं तर शिपूट नाही. आणि त्याची लायकी पण नाही एक नवरा होण्याची, एक बाप होण्याची. म्हणून तर तो तसा पचायलाय. आणि विचार करा, त्याचे विचार किती घाण आहे. तो म्हणतो मला लग्न पण करू द्यायचं नाही आणि असंच बस बोंबलत बस घाण घाण आरवाच्या भाषेमध्ये बोलला, अशीच मर, तडपडून मर, तुला लग्न नाही करून देणार. अजून इतका त्रास द्यायचा आहे मला त्याला, मला घटस्फोट नाही द्यायचा त्याला, का तर मी दुसरं लग्न करीन म्हणून. किती त्याच्या मनात पाप भरलंय. मग अशा लोकांवर तुम्ही बोट उचलाय सोडून मा मा माझ्यावर अन्याय व्हायलाय, तुम्ही ते नाही बघत. आणि तुम्ही काहीतरी मला चांगला सल्ला देता म्हणून मी सोशल मीडियावर हे सगळं टाकलंय. किती घाण बोललाय, तिथं माझी काही इज्जत राहिली का सांगा तुम्ही. असो, त्या नराधमाला आज नाही तरी एक ना एक दिवस फेड येईन आणि त्याचं फळ त्याला नक्कीच भोगायला लागन. आणि तुम्हाला त्याची पूर्ण हिस्ट्री मी आता सांगणार आहे यूट्यूबवर मुळापासून. पहिले काय माझे जुटलेले सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहिती आहे, पण आता जे नवीन आलेत ना त्यांच्यासाठी परत तो मी कंटेंट घेणार आहे. त्यांनी मला जीव मारायच्या धमक्या दिल्या, माझा विषय घेऊ नको म्हणून मी बंद केलं होतं. पण आता असं बी तसं बी तो मला म्हणलाय मारायचं, मग कधी मारीन ती बघत बघता येईन, जिथं उजळण तिथं उजळण. पण त्याच्या विषयावरच मी आता इथून पुढं बोलणार आहे आणि त्याचा विषयच मी सांगणार आहे. का माझ्यावर खूप अन्याय झाला आहे ना, अजून पण अन्याय होतोय, मला न्याय मिळावा ह्याच्यासाठी मी सोशल मीडियावर मांडते, माझा काही दोष नाही. आणि हां, जे हत्या प्रकरण झालं आहे त्या हत्या प्रकरणाबद्दल पण थोडं बोलायचं. जगामध्ये असे लोक माणसं मारून टाकायला लागले, त्यांना कुणाचं भ्याजरप राहिलं नाही, कायद्याचं भ्याजरप राहिलं नाही. जसं ह्याने उदाहरण दिलं की ते तुमच्या गावात प्रकरण झालंय तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये, तर त्याचं काय वाकडं झालं आणि त्याचं वाकडं पण होणार नाही. तसं आमचं काय वाकडं होणार आहे कायद्यानं कशानं, आमचं काहीच वाकडं होत नाही म्हणला. आमचे उपट काय उपटायचे ते असलं घाण घाण बोलला मला. तर तुम्हीच सांगा, हा किती जगामध्ये अन्याय वाढलाय लोकांवरती आणि लोकांना भीती राहील नाही. एकाचं बघून एकच करायला लागलेत लोक. आणि ह्या प्रकारामध्ये म्हणजे ज्यांनी बी केला असेल त्यांना शिक्षा नाही भेटली तर आहे का, हे जसं आता मला बोलला तर त्या गोष्टी जास्त वाढत राहणार, एवढं मात्र खरं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर कुठंतरी आळबंधन झालंच पाहिजे, नाहीतर लोकांना भीती राहिली नाही कायदा कोर्ट कचेरीची. आणि माझ्या घरात जे लोक आहेत ते गुंड प्रवृत्तीचेच आहेत, म्हणूनच मी सगळं सोडून इथं बसले. मी माझ्या दोन लेकरांसाठी जगायले. माझ्या मनात पण नाही लग्न करायचं, लग्न करायचा विचार बी केला नाही, पण तरी बी तो नराधम नराधमाला वाटते की मी लग्न करीन आणि सुखात राहीन एखाद्या मुलासोबत, त्यामुळे त्याला मला घटस्फोट द्यायचा नाही आहे आणि मला नांदवायचं पण नाही आहे, मला फक्त त्रास द्यायचा आहे. अशा लोकांचं काय करावं तुम्ही सांगा आता.